नमस्कार, जोशीज मुतपाकखान्यात आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कांदा लसूण विरहित व्हेज कुर्मा. त्याकरिता गाजर, मटार, बटाटा, फ्लॉवर, पाणी व मीठ घालून 10 मिनिटे ठेवूयात. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, 10 ते 12 काजूचे तुकडे पाणी घालून पेस्ट करून घेऊयात. कढईत 2 ते 3 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यास मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पाने घालूयात. स्वच्छ धुतलेल्या भाज्या घालूयात. छान परतवून घेऊयात. 2 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. चवीनुसार लाल तिखट, हळद, धनेपूड, जिरेपूड घालूयात. परतवून घेऊयात. टोमॅटो व काजूची पेस्ट घालूयात. आवश्यकतेनुसार पाणी घालूयात. ढवळून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं छान शिजू देऊयात. तयार आहे सात्विक कांदा लसूण विरहित अशी व्हेज कुर्मा. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा. धन्यवाद.